हं? कुठे गेले?
कालू.
कालू, कालू, येतो ना तू? येतो ना गारगावचे? गारगावला येतो का? हा, अरे गारगावला येतो का? हा, कुठे येतो तू? कोकोला बोलवतो. कोको कुठे? कुठे कोको? परतू कुठे? कुठे परतू? कुठे? कुठे परतू? परतू कुठे? कुठे? कुठे परतू? कुठे? आज उपवास रे तुला.
काल्या.
काल्या, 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 काय रे काल्या?